हवामान बदलांचे गंभीर परिणाम होणाऱ्या जगभरातील देशांमध्ये भारताचा समावेश असल्याचा धक्कादायक अहवाल समोर आला आहे. या अहवालात नक्की काय म्हटलं आहे जाणून घेऊयात आजच्या letsupp विषय सोप्पाच्या माध्यमातून. I P C C म्हणजेच Intergovernmental Panel on Climate Change या हवामान बदलावर काम करणाऱ्या आंतरसरकारी पॅनलनं एक अहवाल प्रसिद्ध केला आहे. यानुसार कार्बन उत्सर्जन कमी न झाल्यास जगातील तीन अब्जाहून अधिक लोकांना हवामान बदलाचा फटका सहन करावा लागेल. आता भारतावर होणाऱ्या गंभीर परिणामांमध्ये काय सांगण्यात आलं आहे ते पाहूया. पहिला परिणाम म्हणजे तापमानात एक ते चार अंश सेल्सिअसपर्यंत वाढ होऊ शकते. आशियातील सर्व देशांमध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण होईल. शतकाच्या अखेरीस दुष्काळी परिस्थितीत पाच ते वीस टक्क्यांनी वाढ होऊ शकते. समुद्राची पाणी पातळी वाढल्यानं भारतातील किनारपट्टीवरील सुमारे साडेतीन कोटी लोकांना पुराचा सामना करावा लागू शकतो. सकल राष्ट्रीय उत्पादनात भारताचे ब्याण्णव टक्क्यांपर्यंत नुकसानीची तसेच कर्करोग, डेंगी, हिवताप यांसारख्या आजारातही वाढ होण्याची शक्यता आहे. तसंच भारतात तांदूळ उत्पादनात दहा ते वीस तर मका उत्पादन पंचवीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत कमी होऊ शकते. दरम्यान राज्याची राजधानी मुंबईला मोठा फटका बसणार आहे. मुंबई परिसरात दोन हजार पस्तीस पर्यंत सुमारे अडीच कोटी नागरिकांना हवामान बदलाचा फटका सहन करावा लागेल. त्यामुळे हवामान बदलावर जागतिक पातळीवर उपाययोजनात्मक पावलं उचलणं गरजेचं असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालं आहे.